आता कपाळाला काळी तीट का लावायची समजत होतं, गालाची तीट का लावायची हे समजत नव्हतं. आता मोठं झाल्यावर समजायला लागलं, पण आता आई नाही अशी परिस्थिती. आणि मग शाळेत जाण्याची तयारी, शाळेची घंटा अविरत वाचायची वाजायची. मग दप्तर घ्यायचे, शॅक नव्हत्या, त्या सुफला युरियाच्या गोण्या असायच्या, त्यामध्ये एक पाटी, काही वह्या, एवढी पेन्सिलचे तुकडे, ते असं खांद्यावर टाकायचं जणू आम्ही त्या खताचे ब्रँड अँबॅसेडर होतो. मग रस्त्यानं निघायचं रमत गमत. तुम्हाला सांगतो, त्या रस्त्यानं काही लोक उघड्या अंगानं हातामध्ये कळश्या वगैरे घेऊन अशा छान तांब्याच्या कळश्या घेऊन देवाला पाणी वाहताना दिसायचे. अनेक स्त्रिया तुळशी वृंदावनासमोर दिसायच्या. अनेक माणसं ते डब्बे घेऊन बाहेर असे त्यांची रीग लागायची. नंतर आता ते गुड मॉर्निंग पथक वगैरे ते नंतर आलं, ते फोटो काढायचे ना, ते तुम्हाला माहित नसेल पुण्यात असल्यामुळे, खेड्यामध्ये ते कॅमेरे घेऊन यायचे, जे बसतील त्याचा फोटो वगैरे काढू असं म्हणायचं. ते माहीत झाल्यानंतर लोक मेकअप करून जायला लागले तिकडे. चला निघतोय फोटो तर बरेच जाऊ भांग वगैरे पाडून काय अडचण नाही वगैरे असं. ते आता ते म्हणजे पूर्वीचा काळ असा होता, रामदास फुटाणे म्हणतात त्या पद्धतीनं घरात खायचं आणि बाहेर जायचं. आता तुम्ही पाहता बाहेर खायचं आणि घरात यायचं, सगळं उलट पालट उलट. मग त्या गावामध्ये अशी ती सगळी धावपळ असायची. आणि घरातली एखादी आमची तरुणताई अंगण झाडायची, अंगण सारवायची. सगळ्या घरातल्या तरुण मुलींना ते काम असायचं. घरातले तरुण मुलं व्यायाम करायचे, जोर पैठका असं त्यांचा आवाज सगळ्या गावामध्ये घुमायचा. अशी ती पवित्र पहाट होती. आता तुम्ही मला सांगा, पहाटे उठल्याबरोबर आपण काय करतो? मोबाईल घेतो. आपणच नाही, सगळेच कुटुंबातले. उशाला मोबाईल असतो, तो घ्यायचा, व्हॉट्सअप सुरू करायचं. का? जगाची काळजी आहे. मी झोपल्यावर जगाचं काय झालं असेल? आता तू झोपला तिथंच जग चांगलं चाललं बाबा, काही करतो तूच तेवढा उपद्रवी होता. माणसं रात्रभर झोपत नाही, रात्रभर व्यक्त होतात. काय व्यक्त होत? पूर्वी व्यक्त कोणी व्हायचं? ज्याला बोलता येतं, ज्याला काही विचार आहे, ज्याला अध्यात्माची बैठक आहे, समाजाच्या बाबतीत काहीतरी कन्हेरे काकांसारखी माणसं आहेत, त्यांनी व्यक्त व्हायचं. आता व्यक्त कोण होतं? ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो व्यक्त होतो. त्याला विचार असावेतच असं नाही. समाज अस्वस्थ काय त्याचं हे कारण आहे की अक्कल शून्य माणसं सुद्धा व्यक्त व्हायला लागली समाज माध्यमात. रात्रभर माणसं व्यक्त होतात. सकाळी व्हॉट्सअप उघडले की असं दात दात पाऊस पडल्यासारखे काय काय येतं तुम्हाला सांगतो. त्याच्यावर माणसाचे डोळे फिरून जातात, आपोआप डोळे उघडतात, जाग येते. अचानक एखाद्याचा फोटो येतो, आपण नीट पाहतो, काय रात्री ही गेले.
वाईट झालं. मग काय करायचं? पहाटे ओळखीचे असो नाही तर नसो, भावपूर्ण चार पाच फुलं टाकून द्यायची. आता आपल्याकडे फुलं भरपूर आहेत, दहा वीस टाका, काय फरक पडतो. जरा बरा असला की अजून टाका, खाली खाली येतात. दुसरा एखादा फोटो आहे, आज यांचा वाढदिवस आहे, यांचा जन्म झाला, जगावर किती उपकार झाले, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वरचेच फुलं खाली टाकून द्यायचे. मेला तरी तेच, जन्म झाला तरी तेच. संवेदना नाही, वेदना नाही, भावना शून्यता. दिवस असा सुरू होतो आणि माणसं दिवस दिवस त्या आभासी जगामध्ये गुंतून जातात. पूर्वीच्या काळी संध्याकाळी जर वडील घरी आले, तुम्हाला आठवत असेल, मुलगा धावत यायचा, बाबा आले बाबा आले बाबा, त्याला पटकन उचलून यायचे. दिवसभर भेट नसायची बाप लेकाची. बाप पटापट मुलाचे मुके यायचा, दिवसभर पोराची भेट नाही, आई पाहायची. आता दृश्य बदललं असं मी म्हणत नाही, आता पप्पा येतात, मुलगा धावत जातो, पप्पा आले पप्पा आले पप्पा, त्याला उचलून घेतात, हा त्यांच्या खिशातला मोबाईल घेतो पळून जातो. म्हणजे आता ज्या बापाच्या खिशात मोबाईल नाही त्याच्याकडे मुलं येतील की नाही याची सुद्धा शंका आहे. आणि हे दिवस कोणी आणले? ते आम्ही आणले. आणि आम्ही सांगतो मुलं बिघडले, कोणी बिघडवले? मुलांना काय समजतं, काय समजतं? कोऱ्या पाटीसारखे त्यांचे मन आहे, त्यांच्यावर कोणीही संस्कार केले आम्ही केले. वाईट आहे. अहो, जागतिक चिंतेची सवय लागली आहे लोकांना, जवळच्या दुःखाचं काही घेणं नाही त्यांना. आता युद्ध सुरू होतं, तुम्ही सांगा, गावातले सगळे भांडणं मिटले, ते तीन चार दिवस कुणीच कोणाशी भांडलं नाही का? युद्धाची काळजी आहे. ठीक आहे, आपला देश आहे, राष्ट्रप्रेम आहे, सगळं आहे. युद्ध संपलं, भांडणं सुरू. पण जागतिक चिंतेची आम्हाला सवय. आमच्या एखाद्या ताईनं प्रयोग करा, तुम्ही घरी गेल्यावर तुमचा फोटो टाका फेसबुकवर आणि खाली एकच ओळ लिहा, मला सर्दी झाली, लिहून टाका. तुम्हाला सांगतो, त्या फेसबुकवर जगभरातील हजारो कमेंट्स येतील तुम्हाला तासाभरात पुरुषांचे, ओळख नसलेले बरं का सल्ले, मॅडम अमुक गोळी घ्या, मॅडम याची वाफ घ्या, त्याचा काढा प्या. आणि घरात बायको शिंकत फिरते, हा तिच्याकडे पाहत सुद्धा नाही. जागतिक चिंता, तिला एखादी गोळी आणून दे ना. कोण कुठली फेसबुकवरची बाई अमुक करा अमुक करा, तुला काय करायचं? जागतिक चिंता. सख्खी बहीण लग्नाची आहे, मुलांना दुःख नाही, तरुणांना. ऐश्वर्या रायचं लग्न झालं, फार दुःख झालं. त्या दिवशी या देशातले निम्मे तरुण जेवलेच नाही आणि निम्म्यांनी अभिषेक केला, हिचा संसार सुखाचा होता.
आता ते त्याच्याशी नाही, तुझ्याशी लग्न करणार होती का नाही? म्हणजे तुझ्यापर्यंत येत नाही ते दुःख तू उरावर घेतो कशाला, हा प्रश्न. जे आमच्याच्यानं मिटत नाही ते नका ना तुम्ही घेऊ. तुम्हाला त्या ट्रम्पचं काय घेणं आहे? तो ट्रम्प काही बोलतो, विनोद आहे, आनंद लुटा. आमच्या घरामधले माणसं कसे वागतात, गावातले माणसं कसे वागतात, आजूबाजूला काय चाललंय हे तुम्ही पहा. ताजमहालाच्या भिंती काळ्या पडायला लागल्या, याला फार काळजी घेतली. तुझ्या घराच्या भिंती काळ्या पडायला लागल्या, तिकडे बघ ना. जवळचं दुःख आम्ही विसरत चाललो, हे आमच्या अस्वस्थतेचं कारण आहे. म्हणून समाज माध्यम किती वापरावं किती नाही. आता फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, ते इंस्टाग्राम आहे, ते तरुण तरुणी बहुतेक तेच वापरतात मला इंस्टाग्राम. ते पालक त्यांच्या मागं मागं जायला लागले ना, मग ते बदलायला लागले. ते इंस्टाग्राम म्हणजे ते पालक नसलेलं वधूवर सूचक मंडळच आहे, आई वडिलांची गरजच नाही. कोणतरी मुलगा मुलगी भेटतात, चॅटिंग सुरू होते, परस्पर लग्न करतात आणि फसतात. ते काही खरं असतं का? फोटो सुद्धा खोटे असतात. चेहरा चांगला नसला की दुसऱ्या चांगला टाकतात, प्रत्यक्ष पाहिल्यावर बेशुद्ध पडायची वेळ येते कधी कधी. खोटी माहिती भरतात, कोण आहे तपासायला, कोण आहे सेन्सॉर करायला, ते पाहून तुम्ही लग्न करता एकमेकाशी. आणि वास्तव रूप ज्यावेळेस कळतं, हा गुंड आहे, मवाली आहे, गँगस्टर आहे, तो लिहितो माझं हॉस्पिटल आहे, मी डॉक्टर आहे, आणि मुली सुद्धा राहतात असेल डॉक्टर. हे जे चाललेलं आहे समाजामध्ये, आमच्याकडे जे विज्ञान तंत्रज्ञान वेगानं येतंय त्याचा नीटसा वापर होईना, म्हणून आम्ही सगळे अस्वस्थ आहोत. प्रचंड. इथं फार कमी तरुण मुलं असतील मला माहित आहे, कारण त्यांना पर्याय निर्माण झालेले आहे, मनोरंजनाचे पर्याय. कॉलेजमध्ये गेल्यावर सगळे तरुण तरुणी असतात, त्यांनी असे चेहरे आंबट करतात, आता हे आलं काय सांगताय, त्यांना जिवंत माणूस सहनच होत नाही. आता सगळे समाज माध्यम, सगळे पर्याय, सगळ्या गोष्टी आहेत. मराठी नीट येत नाही, इंग्रजी सिनेमाचे नाव माहित आहे, इंग्रजी लेखक माहित आहे, असावे, मराठीला आम्ही विसरतो. मग ही जी सगळी अस्वस्थता या समाज माध्यमानं आम्हाला दिलेली आहे, ही कुठंतरी जर नीट वापरायची असेल तर ठीक आहे. आता आपण काही करून उपयोग नाही, पण निदान आता घरामध्ये शाळेतून मुलगा आल्यानंतर, मुलगी आल्यानंतर पप्पा मोबाईल खेळताय, मम्मी मोबाईल खेळते, ताईचं डोकं मोबाईलमध्ये आहे, काय करेल तो मुलगा? तुमच्या घरामध्ये एखादं पुस्तक आहे स्वामी समर्थाचं असेल, काहींच्या असेल, छत्रपतींच्या जयंतीला दोन दोन तीन तीन लाख रुपये खर्च करतात, डीजे लावतात, पन्नास रुपये साधं पुस्तक आहे छत्रपतींचं नाही. डॉक्टर आंबेडकरांच्या पुण्यतिथीला लाखो रुपये खर्च करतात, राज्यघटना घरात आहे नाही.
लहान मुलांनी काय पाहायचं घरामध्ये? पुस्तकं नाही, सगळे मोबाईल आहेत. आई, पप्पा, ताई, दादा सगळ्यांचे डोके जर त्यात असतील तर हे काहीतरी चांगलं आहे हेच आपण पाहायला पाहिजे. म्हणून त्याच्यावर संस्कार होत जातात आणि तो बिचाऱ्या तंत्रज्ञानाच्या आहारी जाऊन विषण्ण होतो, एकटा अलिप्त पडत जातो. या गोष्टी आमच्या लक्षात येत नाही. म्हणून आमचा आनंद कुठे आहे? हे हिरावून गेलंय सगळं. फक्त आम्हाला अपेक्षा आहे मुलांकडून मार्क्स, किती मार्क्स पडले पाहिजे? नव्वद टक्क्याच्या पुढे. शाळा कुठली पाहिजे? लाख, दोन लाख, चार लाख डोनेशन भरू आम्ही, हे सरांच्या ताब्यात पोरगं द्यायचं, याला वाढवा. इंग्रजी चांगली आली पाहिजे, गणित आलं पाहिजे, चांगलं पुढं मोठा झाला पाहिजे, संस्कार सुद्धा तुम्हीच करा, आम्हाला वेळ नाही. देतात टाकून. लहान पोरं कुठे टाकतात का? महाबळेश्वरला आहेत त्या शाळा, दहा दहा वीस. अहो, आई बापाचं प्रेम सोडून आई बापाच्या प्रेमा इतकी लहान मुलांना दुसरी कुठलीही संजीवनी नाही. तुम्ही तुमच्यापासून त्यांना तोडता आणि लांबच्या शाळेत टाकता. सहा सात वर्षाचे असतानाच कंटाळे तुम्ही त्याला. का काय त्याला एटीएम मशीन बनवायचं का तुम्हाला पुढं? काही माणसं सांगतात माझे दोन मुलं अमेरिकेत आहेत. लोक विचारतात तुम्ही कुठे चालले? खानावळीत चालतो का बाहेर? ते अमेरिकेत आहेत.